नमस्कार बदलापूरकर, आज आपल्यासोबत आहेत मनिषा आंबेकर. जसं की आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये खूप धक्कादायक घटना घडली, जसं की तीन वर्षाच्या पोरीवर अ, अत्याचार करून तिला मारहाण करण्यात आलं. तर त्याच गोष्टीवर आज बदलापूरमधून हे बायका निषेध करणार आहेत, तर आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
नमस्कार, मी मनिषा आंबेकर. मला लाज वाटते की ह्या पुरुषांना आता राहिलं नाही का? आज चोवीस वर्षाचा तो आणि ती तीन वर्षाची, त्याला ही मुलगी झाली असती त्याने जर लग्न केलं असतं तर. त्याला लाज वाटली ह्या गोष्टीची करायला की आज चिमुकलीवर माझ्या, आज माझ्या घरात मुली आहे, सगळ्यांच्या घरात मुली आहे. आज मला सांगताना सुद्धा माझं भाव भरून आलं. मी जेव्हा काल व्हिडिओ बघितली मला खूप वाईट वाटलं. आज मला मुलगी नाही पण माझ्या घरात प्रत्येकात मी एक बाई आहे, मला माहिती त्या वेदना काय असतात. ज्यावेळेला तो अत्याचार होतो ना त्यावेळेला ते वेदना काय असतात ती मला माहिती. आणि आपण ह्या सगळ्यांनी निषेध केला पाहिजे आणि अशा भर नरा लोकांना नंग करून कापून यांच्या रस्त्यावर यांना आणलं पाहिजे. आपण सगळ्यांनी केलं पाहिजे की नाही? याचा निषेध करतो आम्ही, निषेध करतो आम्ही, सगळ्यांचा निषेध करतो. यांना असं दगडाने टेचला पाहिजे, जसा तिला दगडाने टेचला माझ्या लेकरूला, आज माझं पण लेकरू त्याला पण टेचला पाहिजे असाच, जसा त्याचा तिच्यावर जे हत्या करून तिला जे दगडाने ठेचला ना तसा तो दगडाने त्याचा त्याचा कापून आणि त्याचा ठेच केला पाहिजे, तेव्हा मला कळेल काय असतं ते.
प्रशासनाला माझी हीच मागणी आहे की लवकरात लवकर त्यांनी ह्याच्यावर निकाल देऊन काय जे योग्य तो निकाल द्यावा.
प्रशासनाने खरंच ह्या लवकरात लवकर निकाल दिला पाहिजे आणि अशी शिक्षा दिली पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि भर चौकात दिली पाहिजे. एकांतात नका देऊ, कारण अजूनही बलात्कार थांबले नाही, अजूनही चालू आहे. यांना कळत नाही, एक महिला एक मुलगी, यांना ते अजून त्यांना त्याचं नातं कळत नाहीये. आज त्यांच्या मुली मुलीसारखी मुलगी होती ती, त्याच्या बहिणीसारखी होती. अरे तो पैदा पण तिथूनच झाला होता ना, त्याने विचार करायला पाहिजे होता एवढ्या चिमुकली बरोबर करताना. मी निषेध करते सगळ्या गोष्टींचा.
फाशी. फाशी.